महामार्गावर थांबलेल्या ट्रकमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत चार लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत दोन आरोपी ताब्यात घेतले. एक फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी नाशिक पुणे महामार्गावर हॉटेल साई स्वरूप समोर उभ्या असलेल्या मालट्रकमधून डिझेलची चोरी केली होती. या अनुषंगाने वावी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अलीकडील कालावधीत अशाच प्रकारे सिन्नर ते शिर्डी महामार्गावर रोडच्या लगत उभे असलेल्या मालवाहू ट्रकमधील डिझेल चोरी होण्याचे प्रकार हे वारंवार घडत होते. या गुन्ह्याचा समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील rahata येथील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे सिन्नर शिर्डी हायवेवर येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण, किशोर भाऊसाहेब खरात, अजय भोसले यांना ताब्यात घेतलं. सिन्नर शिर्डी महामार्ग, सिन्नर शहर महामार्ग टोल परिसर, गोंदे या परिसरात रोडच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकांचे डिझेल टँकमधून चोरी केल्याची कबुली आरोपींनी स्थानिक गुन्हे शाखेला दिली. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांच्या पथकाने केली. यामध्ये चार गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.